नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मळ्यात गेलं ना चिचा, बोर, कवठ, आंबे, सीताफळं, जांभळं आणि अजून लय फळं खायला भेटत आहेत बरं का. म्हणजे वेगवेगळ्या टायमाला वेगळे वेगळे फळं खायला भेटत आहेत, पण हे बाजारात बी उपलब्ध असतात, त्याच्यामुळे सगळ्यांना हे फळं माहिती येतं. पण काय काय फळं येतं, फळं म्हणा किंवा रानमेवे म्हणा, हे फक्त मळ्यांनीच भेटत आहेत. रानमेव्यासाठी म्हणायचं का शेतकरी का त्याची लागवड करीत नाही भाऊ, पण तरी पण ते खातो आणि त्याचं काय उत्पादन नसतं, त्याला फवारा नसतो आणि काय नसतं. आणि झाडं कुठं आढळतात माहिती का? बांधाला, कुठं अडचणीत. तर जे शेतकरी आहे किंवा जे गावाकडे आहेत ना त्यांना नक्की झाड माहिती आहे आणि खायला पण गोड असतं. तर कमेंट करून सांगा या झाडाचं नाव काय आहे, जे मी तुम्हाला दाखवतो. हां चला. हो की वनस्पती बरं का ती ही झाड. आता ही बघा, ही वाळून गेलंय. तुमच्या ध्यानात आलं असेल जे गावाकडे आहे त्यांना काही काय आहे. ही खायाजोगं नाही राहिलं आता, पण काय हिरगार आहे म्हणजे काय दिसेन खायला येईन. पण खायाजोगं जर म्हणलं तर की दोन तीन दाणे आहेत हा. बघा तुम्हाला दाखवतो मी, अजून दाणे काढितो आणि दाखवतो. बघा हे दाणे दिसले का? हे काही नाही का पोट नाही भरत, पण इतके गोलचट राहतात ना खायला मजा येते. काय म्हणते त्याला, याचं नाव काय आहे वनस्पतीचं सांगा कमेंट करून. हां, आणि खायला एकदम मस्त आहे. Bye bye.